हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीतील भावा बहिणींना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज सकाळी सकाळी सर्व काम आवरलं आहे आणि आज दिदीने दादानीच काम आवरलं आहे पूर्ण. तर <clears throat> मी <clears throat> वालाच्या शेंगा खुडायच्या होत्या, तर त्याच्यामुळे आम्ही पण सकाळी लवकर गेलो होतो. त्याच्यामुळे दिदीने दादानी पूर्ण काम आवरलं आहे. आज काय दादा गेला नव्हता सकाळी ग्राउंडसाठी, तर 10 वाजता गेला आहे तो लेक्चरला, ग्राउंड नव्हता आज त्याला. तर दोघांनी मिळून आज पूर्ण स्वयंपाक केला आहे दोघांनीच, तर त्याच्यामुळे पटकन आवरलं आहे. आणि दाजी गेले इतक्यात शेंगा घेऊन. तर सर्वांना पुन्हा एकदा आपल्या संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस तुमचा सगळ्यांचा खूप चांगला जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मस्त खा, स्वस्त राहा, कारण आयुष्याला काही वन्स मोर नाही आहे, आयुष्य हे एकदाच आहे. तर नेमकी आज सकाळी मीठपुडी संपली होती आणि मीठ हे प्रत्येकाला तर लागतंच. तर मी ठेवते आता मीठ भरून. आणि त्यात फराळ म्हणजे खिचडी खाल्लेली आहे आज चतुर्थी, तर त्याच्यामुळं. आणि काल इतका पाऊस झाला तर पूर्ण म्हणजे रक्षाबंधनच्या 2 दिवस नंतर तर जायचे इतके हाल की रस्त्याने पूर्ण ज्या मोठे मोठे वाहनं होते तर ते वाहनंसुद्धा पूर्ण पाण्यामध्ये निम्मेपर्यंत गेलेले. तर असा पाऊस मी पहिल्यांदा प्रत्यक्षात समोरून बघितला, म्हणजे आत्तापर्यंत एवढा पाऊस बघितलाच नव्हता. होता आपल्याकडं पाऊस कळत नाही, पण शहरामध्ये ना लगेच पाऊस कळतो, कारण निब्बर जागेवरून आहे ना इतक्यात खळखळ पाणी व्हायला सुरुवात होतं आणि त्याच्यामुळं इतका पाऊस डेंजर आहे. तर तुम्हाला मी पुढच्या क्लिपमध्ये दाखवणारच आहे कसा पाऊस येतो. तर तोपर्यंत म्हटलं थोडासा घरातला पण व्हिडिओ घेऊ. तर 2-3 दिवसापासून काही व्हिडिओ टाकलेला नव्हता, तर त्याच्यामुळे म्हटलं आज थोडासा व्हिडिओ पण बनवू. तर मी मीठ आहे ना कधीच मोकळं करून सोडत नाही बरं का, कारण अशी भर नाही ना, अशी सगट जर पुडी सोडली ना तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये कसं असतं तर जास्त पाणी सोडतं मीठ, तर त्याच्यामुळे सगट प्लास्टिकचं जर सोडलं ना तर मिठाचं कधीच पाणी होत नाही. तर त्याच्यामुळे मी जास्त काही मोकळं करून सोडत नाही, डायरेक्ट सगट पुडी टाकून दिलेली त्याच्यामध्ये. हे आहे रक्षाबंधनची साडी आहे, तर त्याच्यावर हा ब्लाऊज पीस आहे. आणि आज ब्लाऊज पण शिवायचं आहे मला वेळ भेटला तर, कारण आत्ता वाजलेले आहे 12:30 आणि 12:30च्या अजून मला जनावरांना चारा पाणी करायचं आहे. तर भेटलाच वेळ तर मी ब्लाऊज पण शिवणार आहे, कारण प्रत्येक डायरेक्ट असं म्हणजे दिवस काढून तर आज आपण आपल्यासाठी वेळ नाही देऊ शकत. तर थोडासा जेवढा की वेळ भेटेल ना तेवढं मी 2-3 दिवसामध्ये ते कंप्लीट करणार आहे. आणि रक्षाबंधनची साडी, तर ही अशी रक्षाबंधनची साडी आहे माझी.
म्हणजे दोन कलर आहे बरं का, म्हणजे याच्यात पिवळा पण कलर दिसतो आणि ऑरेंज कलर पण आहे, आंबा कलर. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी वाटली. आणि त्याच्यानंतर ही आहे ना हरताळकीसाठी शिवायची ही एक साडी आहे. तर हरताळका येते ना, तर त्या पूजेसाठी हिच्यावरचं ब्लाऊज शिवायचं आहे मला. तर कशा वाटल्या साड्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथं चालू आहे दीदीचा स्वयंपाक आणि दरवाजा सकाळीच आहे ना बंद होता बरं का, त्याच्यामुळे थोडासा अंधार पडलेला आहे.
तेवढंच का बरं?
आणि घरात कसं जास्त काही उजेड राहत नाही, इकडं सिंगल फेज लाईट असते, तर त्याच्यामुळं तर तिचं चाललं आहे अगोदर पोळ्या करायचं.
तिकडे का बरं नेले होते ते? तुला रेशनची घेता नाही आले का देवाला?
आणि त्याचं पण सकाळी सकाळी चाललं की चहा बनवतो. मी म्हटलं तू चहा नंतर बनव, तिला अगोदर पोळ्या बनवू दे. तर दोघांची चालली होती मस्ती तेवढ्या याच्यामध्ये, कारण त्यांना एकाला पण दम निघत नाही, प्रत्येकाला असं वाटतं माझंच काम अगोदर झालं पाहिजे. तर इथं त्यांनी बनवलं आहे मस्त चहा आणि दीदीने केला स्वयंपाक. तर खूप दिवसातून त्यांनी आज चहा बनवला बरं का. कोणाकोणाचे बनवतात नक्की सांगा.
रिक्षा आला, रिक्षा आला बा.
आणि
ओ बापरे.
रिक्षा बा रिक्षा. गोदावरी पूल, गोदावरी पूल, गोदावरी पूल. हसू नको रे.
ओ बापरे, डेंजर.
आपले बी टेकले रे भाऊ, आपले बी टेकले. गोदावरी पूल, गोदावरी पूल. ए मोबाईल बाय पाय धर.
ए मोबाईल पडेल बरं, मोबाईल पडेल मध्ये घे.
ए बंद पडेल रे, आडू नका. ए.
ट्रॉफिक पण इतकी जाम झाली ना. आणि चतुर्थीचं आहे ना आज एवढं काही विशेष पूजा वगैरे दाखवणार नाही आहे, कारण एवढा वेळ नाही आहे. मी मागच्या वेळेस एका व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलं होतं चतुर्थीचं डेली रुटीन. तर आज फक्त साधी सिंपल आपली पूजा वगैरे केलेली आहे, जास्त काही नाही आहे. आणि दुर्वा ज्या वाहतात ना, तर त्या मी संध्याकाळी वाहणार आहे. फक्त पूजा अशी साधी सिंपल पूजा करणार आहे, कारण जास्त वेळ नाही आहे. आणि दुपारून पण परत शेंगा फोडायच्या आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं चला थोडासा व्हिडिओ बनवू, कारण पूजा वगैरे काही नाही दाखवणार आहे मी, फक्त साधी सिंपल आपली जी आहे ती पूजा. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना.